श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आषाढ अमावस्येला हा उपाय करून पहा. ही 5 कामे केल्याने तुमचे सर्व पितृदोष दूर होतील व तुमच्या पूर्वजांचे तुम्हाला आशीर्वाद मिळतील आणि तुमचं नशीबही बदलेल. पण हा दिवस कोणता हे ओळखणं फार गरजेचं आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला आषाढ अमावस्या असं म्हणतात. हा दिवस विशेषतः पितरांना समर्पित केला जातो. या दिवशी पवित्र नदीत स्नान करायचं, ध्यान धारणा करायचं, पितरांची पूजा करायची आणि गरजू व्यक्तींना दान करायचं. हे खूप महत्त्वाचं आहे. या गोष्टी जर तुम्ही या दिवशी अमावस्येच्या दिवशी केला नाही तर तुम्हाला भोगावे लागतील त्याचे भयंकर परिणाम. ही माहिती जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिली तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यंदा आषाढ अमावस्या 25 जून 2025 रोजी येत आहे. या दिवशी काही उपाय केले तर तुमचा पितृदोष दूर होऊ शकतो. आषाढ महिना हा धार्मिक पूजापाठ करण्यासाठी महत्त्वाचा महिना मानला जातो. या काळात भगवान विष्णूची जर पूजा केली तर त्याचं चांगलं फळ मिळतं आणि विष्णूंचा आशीर्वादही मिळतो. तसेच आषाढ महिन्यात जी अमावस्या येते तिला आषाढी अमावस्या असं म्हणतात. या अमावस्येला पितरांची जर पूजा केली तर पितृदोष दूर होतो. त्यामुळे पितरांची अमावस्येला पूजा करण्याची प्रथा आहे. ज्या लोकांना पितृदोष आहे, कितीही मेहनत केली तरी यश येत नाही, अनेक समस्यांनी जे लोक जकडलेले आहेत, अशा लोकांनी पितृदेवतांचे आशीर्वाद घेण्यासाठी आषाढ अमावस्येला काही उपाय निश्चित करून पाहावेत, याचा नक्की फायदा होईल.
आषाढ अमावस्येला कोणते उपाय करायचे आहेत ते पाहूया. आषाढ अमावस्या ही पितृदेवांना समर्पित केलेली असते. यावेळी आपले जे पितृ असतात, पितर असतात, ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येतात. त्यामुळे पितरांची या दिवशी पूजा करावी. पितरांना जेवण बनवून ठेवावे. त्यांना मनोभावे नैवेद्य खाण्यासाठी या दिवशी संपूर्ण कुटुंबाने बोलवावे. असे म्हणतात की पितृ हे पक्षाच्या रूपात येऊन तुम्ही दाखवलेला नैवेद्य खातात, यामुळे त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून नदीत स्नान करण्याची पद्धत आहे. नदीचे पाणी शुद्ध असल्याने त्यात स्नान जर केला तर पाप विनाश होतो. तसेच ज्यांना नदीत आंघोळ करणे जमत नाही त्यांनी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून या दिवशी स्नान करावे. त्यानंतर नदीवर जाऊन काळे तीळ, फुले आणि तांदूळ हातात घेऊन आपल्या पितरांच्या नावाने ते नदीत वाहून द्यावे. आषाढ अमावस्येच्या दिवशी दान करण्याचे सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी मनोभावे केलेल्या दानाचे पुण्य मिळते. तुम्ही कोणत्याही गरजू व्यक्तीला आषाढ अमावस्येच्या दिवशी अन्नदान करू शकता किंवा कपडे, जीवनावश्यक वस्तू, धान्य तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्ही पक्ष्यांना देखील धान्य देऊ शकता. या दिवशी पंचडाळी एकत्र करून त्या कावळे, चिमण्या, कबुतरे किंवा तुमच्या आजूबाजूला जे पक्षी असतील त्यांना देऊ शकता. तसेच पितरांची धूप अगरबत्ती लावून संपूर्ण कुटुंबाने हात जोडून पूजा करावी. आपल्याकडून काही चूक झाली असेल तर माफी मागावी. यामुळे तुमचे पितृदोष खुश होतील आणि पितृदोष दूर होईल. आषाढ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तुपाचा दिवा लावून किमान 11 प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे देखील पितृदोष दूर होऊन आपल्या पितृदेवतांची कृपा मिळू लागते. यामुळे आयुष्यातील सर्व समस्या हळूहळू कमी होऊ लागतात. आषाढ अमावस्याची ही माहिती तुमच्या मनालाही शांत करेल आणि त्यामुळे तुमचे भाग्यही नक्कीच उजळेल. जर हा उपाय केला तर तुमचा पितृदोष नक्की दूर होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.